मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे, हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. या योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असला तरीही eKYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आवश्यक असल्याने अनेक महिलांना eKYC करण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत. मात्र आता अशा महिलांचा लाभ सध्या तरी चालू ठेवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व महिलांना eKYC करणे बंधनकारक आहे. योजनेतील अपात्र लोकांना, महिलांना वगळण्यासाठी आणि गरजू महिलांनाच नियमितपणे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. eKYCची मुदत 18 नोव्हेंबरपर्यंत आहे. eKYC ज्या महिला करणार नाहीत अशा महिलांना आता या योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी अडचणी येणार आहेत. वडील आणि पती हयात नसलेल्या किंवा घटस्फोटितांची अडचण eKYCसाठी पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक बंधनकारक केल्यामुळे अनेक महिलांना eKYCसाठी अडचणी येत आहेत. ज्या महिलांचे वडील वारले आहेत आणि पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झाला आहे, अशा महिलांना eKYC पूर्ण करताना आधार क्रमांक उपलब्ध नसल्याने अडचणी येत आहेत. अनेक विधवा, निराधार आणि एकल महिलांनी या नियमाविरोधात नाराजी व्यक्त केली आहे. शासनाने पर्यायी उपाय काढावा अशी मागणी केली होती. त्यावर शासनाने वडील वारले तसेच पती देखील नाही अशा महिलांचा लाभ सुरू ठेवण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे. येत्या काही दिवसात या महिलांच्या KYC बाबत नियोजन करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. वडील आणि पती यांच्या आधार क्रमांकावरून उत्पन्न तपासले जाणार आहे. eKYC प्रक्रियेत लाभार्थी महिलेला स्वतःच्या आधार क्रमांकासोबतच पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक देणे अनिवार्य आहे. या आधार क्रमांकाच्या माध्यमातूनच कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तपासले जाणार आहे. त्यामुळेच पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणे आता बंधनकारक आहे. तर बघूया शासन यावर कोणता निर्णय घेत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.